आणि सुरुवात.
बोलो भारत माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराजांचा लोकमान्य टिळकांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांचा, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडकेचा, कोकणची कन्या झाशीची राणी लक्ष्मीबाईचा, आंबा बागायतदारांच्या एकजुटीचा, मच्छीमारांच्या एकजुटीचा, पर्यटन व्यावसायिकांच्या एकजुटीचा, कोकणच्या एकजुटीचा.
समृद्ध कोकण लोकचळवळीच्या वतीनं स्वराजभूमी आंदोलनाची सुरुवात झाली आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षात कोकणाला न्याय मिळाला नाही अशी भावना या सगळ्यांची आहे. यामध्ये मच्छीमार आहेत, शेतकरी आहेत, पर्यटक व्यवसायी आहेत आणि इतरही अनेक जण आहेत ज्यांचा उदरनिर्वाह या कोकणच्या मातीतून होतो, पण त्यांना सरकारकडून न्याय मिळत नाही. समृद्ध कोकण संघटनेचे अध्यक्ष संजय यादवराव यांनी या सगळ्यांची मोड बांधली आहे आणि जर येत्या निवडणुकीच्या आधी आम्हाला न्याय मिळाला नाही, शासनाकडून आमच्या मागण्यांवरील जी आर निघाला नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर तीव्र आंदोलन छेडू असा इशारा या सगळ्यांनी दिला आहे. संजय यादवराव यांचं नक्की काय म्हणणं आहे ते आपण समजून घेऊयात.
कोकणची गावं रिकामी झाली, शाळा रिकाम्या झाल्या, गावांचे वृद्धाश्रम झाले. कोकणात आत्महत्या करत नाहीत म्हणून कोकणाला प्रश्न नाहीत असा गैरसमज आहे सरकारचा. शेती, आंबा काजू, मच्छीमारी आणि पर्यटन हे मुख्य सत्तर टक्के लोकांना रोजगार यातनं मिळतो. आंबा काजू बोर्ड शून्य बजेट, फिशरीज कॉर्पोरेशन शून्य बजेट आणि पर्यटन बीचवरती टॉयलेट नाहीत आणि गावात जायला रस्ते नाहीत. ही परिस्थिती बदलायला पाहिजे. महाराष्ट्राचं चाळीस टक्के रेव्हेन्यू कोकण देत असेल तर आमच्या या तीन विषयांसाठी दरवर्षी एक हजार कोटी मिळाले पाहिजेत. माकडांमुळे शेती उद्ध्वस्त झाली. माकडांचा प्रश्न सोडवण्यासाठी एक हजार कोटी लागणार असतील तर ते दिले पाहिजेत. मुंबईत कुत्र्यांचं निर्बीजीकरण केलं तसं या माकडांचं निर्बीजीकरण करून त्यांची लोकसंख्या कंट्रोलमध्ये आणली पाहिजे. यासारखे अनेक प्रश्न. नव्वद टक्के नोकऱ्या कोकणातल्या या बाहेरच्या लोकांना दिल्या जातात. अगदी शिपाईची नोकरी सुद्धा कोकणातल्या मुलांना दिली जात नाही. असे मूलभूत दहा विषय घेऊन आम्ही आंदोलन सुरू केले. सरकारला आमचं म्हणणं आहे की अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली, पक्ष बदलली, सरकार बदलली, नेते बदलले, पण कोकणाकडे अन्याय करण्याचं धोरण तसंच राहिलं. हे बदलायला हवं. त्यामुळे या निवडणुकीत विद्यमान सरकारने हे दहा विषयांकरता आमचे समजून घ्यावेत. यातली चुकीची मागणी असेल तर ते आम्ही पाठी घ्यायला तयार आहे, पण मागण्या योग्य असतील तर त्याचे जी आर निघावेत. जर जी आर निघाले तर आम्ही सरकारला, आमचे शेतकरी, आमचे मच्छीमार सरकारला मदत करतील. पण याचे जी आर निघणार नसतील तर कोकणी माणूस यापुढे डोळे झाकून मतदान करणार नाही. आणि जे आंदोलन काल भूमध्ये भूमिपुत्रांसाठी आणि भूमीसाठी आंदोलन राजापूरमध्ये सुरू केलं ते संपूर्ण कोकणात होणार आहे. आणि गणपतीनंतर रत्नागिरीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत, तोपर्यंत जोपर्यंत हे जी आर निघत नाहीत.
आंदोलन अ,